Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरातील मुर्गीनाला येथे वाहतूक संघटना संयुक्त महासंघ संलग्न छत्रपती शाहू महाराज रिक्षा स्टॉपचे उद्घाटन महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाले. हे रिक्षा स्टॉप सोलापूर शहरातील एकशे पन्नासावे रिक्षा स्टॉप ठरले असून महासंघाची यशस्वी वाटचाल सुरू आहे. याप्रसंगी स्थायी समितीचे माजी सभापती देवेंद्र भंडारे, माजी नगरसेवक भारत बडूरवाले, कैयावाले, सुरेश पाटोळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर राजपूत समाजाचे अध्यक्ष किरण राजपूत, अताउल्ला पटेल दफेदार, लखन गायकवाड, वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे महासचिव प्रदीप शिंगे, प्रदेश मीडिया प्रमुख इलियास सिद्दीकी, शंकर राऊत, इरफान कल्याणी, अल्लाबक्ष शेख, अस्लम शेख, रमेश बनसोडे, देवीदास कोळी, संजय वाघमारे, अशोक बनसोडे, मोईन पठाण, सचिन शिंदे, इस्माईल गुंता यांची प्रमुख उपस्थिती होती. महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी यावेळी बोलताना रिक्षा चालकांच्या कल्याणासाठी आणि शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी संघटनेने केलेल्या कार्यावर प्रकाश टाकला. या रिक्षा स्टॉपमुळे प्रवाशांना सुरक्षित आणि सुव्यवस्थित प्रवासाचा अनुभव मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सोलापूर शहरातील वाहतूक व्यवस्थेला चालना देण्यासाठी आणि रिक्षा चालकांच्या हितासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचं आयोजन वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि छत्रपती शाहू महाराज रिक्षा स्टॉप यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघ जे आहे ते आजपर्यंत एकोणीस जिल्ह्यात, महाराष्ट्राच्या एकोणीस जिल्ह्यात काम करत आहे. आज या स्टॉपचे एकशे पन्नासावा स्टॉप उद्घाटन आहे सोलापुरात. महासंघाची जेव्हा स्टॉप नोंदणी बंद होती, दोन हजार दहा पासून रिक्षा स्टॉप नोंदणी बंद केली होती. दोन हजार चौदा साली सोलापूर शहरात सात हजार रिक्षा होती आणि दोनशे एकोणचाळीस रिक्षा स्टॉप होते. आज अठरा हजार रिक्षा आहे आणि दोनशे एकोणचाळीस रिक्षा स्टॉप. याची मागणी करून दोन वर्षापासून पाठीमागं लागून लागून वाहतूक शाखा, आर टी ओ, महापालिकेच्या पाठीमागं लागून स्टॉप नोंदणी चालू झाली. दीडशे दोनशे अठरा नवीन स्टॉपची मान्यता मिळाली. त्यामध्ये दीडशे स्टॉप महासंघाचे. आज दीडशेवा स्टॉप आपण नोंदणी करून आणि इथं स्थापना केलेली. आणि हे जर तुम्हाला थांबवायचं असेल आणि रिक्षा चालकांना शिस्त लावायचं असेल तर जवळपास फक्त निम्म्यापेक्षा कमी रिक्षा चालक आहे. बाकीचे जे विदाऊट लायसन, विदाऊट बॅचवाले त्यांना पहिले हकलून टाका. आणि त्यासाठी वाहतूक शाखा आणि आर टी ओचं काम कंटिन्यू असणे गरजेचे. पण वाहतूक शाखा, आर टी ओ काय करतात, फक्त दोन दिवस चेकिंग करतात, त्यामध्ये पण परवानधारकच पकडले गेले असतात, त्याला दहा पाच हजार रुपये त्याचा चुकीनं इन्शुरन्स संपलेला असला किंवा पासिंग संपलेले असेल त्याला दंड बसलेला.
विषय संपला. मग हे लोक पुन्हा दोन दिवस झाले चेकिंग बंद झालं, पुन्हा पुन्हा परत निघाले. तर या प्रकारे काय झालं, रिक्षा चालकांची बदनामी चालू झाली. तर महासंघ काय केलेलं आहे, स्टॉप नोंदणी चालू केली आणि स्टॉपवरच धंदा करायचा आणि स्टॉपच्या अध्यक्षची मान्यता घ्यायची. स्टॉपचा अध्यक्ष तुम्हाला जे आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे.